मध्ये पेट्रोलिंग चालू असताना काही संशयित लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्या संशयित लोकांकडे त्यांचा मुद्देमाल तपासला असता त्यांच्याकडे काही इलेक्ट्रिकच्या वायर्स, मोटर्स मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये आरोपींना बारकाईने विचारपूस केली असता आजूबाजूच्या पंचकृषीमधील शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक पाण्याच्या मोटर्सच्या वायर्स त्यांनी चोरलेल्या आहेत. यापूर्वी देखील असे काही प्रकार घडलेले असल्याचे आरोपींनी चोरी केलेले असल्याचे आरोपींनी कबूल केलेले आहे. सदर आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करण्यात येत आहे. इतरही काही आरोपी यामध्ये असण्याची शक्यता आहे. स संबंधित वायर चोरल्यानंतर ते कुठे विकतात या अनुषंगाने तपास करण्यात येत आहे.